शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या 15 ठळक बातम्या. कांदा खरेदी घोटाळा होत असेल तर कोर्टात जावे, कृषी मंत्री धनंजय मुंडेंच्या विधानावरून शेतकरी संतापले, माफीची मागणी. लाडकी बहीण योजनेची वयोमर्यादा आता 60 वरून 65 वर्षे, मुख्यमंत्री शिंदे यांची विधानसभेत घोषणा. भगिनींकडून कोणी पैसे घेतले तर थेट जेलमध्ये. दुधाला 35 रुपये दर देण्यास मान्यता, आमदार बबन शिंदे यांची माहिती. दुग्ध विकास मंत्री विखे पाटील यांच्या बैठकीत निर्णय. महाडीबीटी योजना म्हणजे असून अडचण नसून खोळंबा, 2 वर्षे झाली शेतकऱ्यांना अनुदानच नाही. आता शिक्षकांना गणवेश बंधनकारक, पेपर फुटीतील निलंबित शिक्षकांच्या प्रकरणानंतर शिक्षण विभाग अलर्ट. निर्धारित वेळेत पूर्णवेळ शाळेत राहावे, शिक्षकांसाठी गणवेश निश्चित करणार. शाळेच्या वेळेत त्या गणवेशातच असावे. शाळेच्या वेळेत मोबाईलचा वापर करता येणार नाही. खाजगी वर्ग देखील चालवता येणार नाही. सरकारने शेतकऱ्यांचे 4,500 कोटी रुपये थकवले, सुनील प्रभू यांचा सरकारवर घणाघात. नॅनो युरिया अनुदानातून धान पिकाला बगल, पोर्टलवर धानाचा उल्लेखच नाही, अधिकारीही अनभिज्ञ. 5 लाख शेतकरी पीक विम्यातून अपात्र. गेल्या वर्षी जिल्ह्यातील 8.5 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. यातील केवळ 3.25 लाख शेतकरी पात्र ठरले, तर तब्बल 5 लाख शेतकऱ्यांची प्रकरणे अद्याप अपात्र केली आहेत. विमा कंपन्यांकडून तारीख पे तारीख, शेतकरी हतबल, मुदत संपली तरी देखील पीक विम्याची प्रतीक्षाच. नव्या कायद्यामुळे बळीराजाला दिलासा, अवैध सावकारीचे मोडणार कंबरडे, राज्य शासनाने उचलली कठोर पावले. स्मार्ट मीटर कुणासाठी? अदानीच्या फायद्यासाठी, विरोधी पक्षांची आक्रमक भूमिका. राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या 6व्या दिवशी विरोधकांनी शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आक्रमक भूमिका घेतली. मोदी आवास योजनेची सरकारची नुसतीच वल्गना, जिल्ह्यातील 16,000 घरकुले निधीअभावी रखडले, लाभधारक सापडले मोठ्या अडचणीत. सोयाबीनला हमी भावापेक्षाही कमी भाव, शेतकऱ्यांची निराशा. 2 वर्षांपासून योग्य दर नाही, घसरण कायम, शेतकरी चिंतेत. 1 रुपयाचा अर्ज भरण्यासाठी 100 रुपये, पीक विमा योजनेत अर्ज भरताना शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.